बनावट चांदी प्रकरणाने शहर हादरले. बेमुदत कडकडीत बंद. हुपरी आणि परिसरात बनावट चांदीमुळे सध्या धुमाकूळ घातला असून या प्रकरणात पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून इतर आरोपींना सुद्धा अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी आजपासून हुपरी चांदी कारखानदार असोसिएशनच्या दारात आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आले आहे. हुपरी व परिसरातील 8 ते 9 गावांमध्ये चांदी हस्तकला दागिने बनवणे उद्योग अनेक शतकापासून सुरू आहे. या शहरातील जनजीवन अर्थव्यवस्था ही चांदी व्यवसायावर अवलंबून आहे. हुपरी शहर व परिसराचे चांदीच्या दागिन्यांनी संपूर्ण भारतीय बाजारपेठामध्ये एक विश्वासाची ओळख निर्माण केली आहे. परंतु या विश्वासाला व या हस्तकलेला बदनाम करण्यासाठी व झटपट श्रीमंतीच्या नादात शहरातील काही नागरिक कमी टंचाची चांदी देऊन हस्तकलेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या हुपरी चांदी उद्योगाची बदनामी करत आहे. अशा बदनामी करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी या मागणीसाठी आज हुपरी शहर कडकडीत बंद करून धनंजय धायगुडे हे अमर उपोषणासाठी बसले आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी विविध संघटनांनी पाठिंबाचे पत्र दिले. या उपोषणस्थळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय चौगुले, हुपरी शहराध्यक्ष विनायक विभूते, रघुनाथ नलवडे, संभाजी हांडे, संजय लोहार, महिला आघाडीच्या मीनाताई जाधव, कोल्हापूर जिल्हा सराफ संघाचे सचिव माणिक जैन, संचालक संजय पाटील, प्रतापसिंह देसाई, संजय सदाशिव माने, सुरेश चौगुले, बाबा खाडे, संजय चोडणकर, सुहास जाधव, सकल मराठा समाज हुपरीचे अध्यक्ष रवी चिटणीस, उपाध्यक्ष संजय निकम, सचिव अजित उगळे, चांदी बदला संघटनेचे अध्यक्ष आप्पासाहेब कोळेकर, सचिव शिरीष शास्त्री व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघटना हुपरी अध्यक्ष सुरेश इंग्रोळे, आप्पासाहेब देसाई व त्यांचे पदाधिकारी आणि विविध संघटनांनी पाठिंबा दिला. जोपर्यंत या बनावट प्रकरणातील आरोपींना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचे उपोषणकर्त्याने जनसामान्यांच्या प्रहार न्यूजशी बोलताना सांगितले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुभाई, हुपरी.
आज या ठिकाणी चांदीकार असोसिएशनच्या वतीनं बेमुदत उपोषण आणि बेमुदत हुपरी बंदचा निर्णय घेतलेला आहे. कारण या हुपरीमध्ये जो चांदीचा व्यवसाय आहे, तो व्यवसाय 100 वर्ष चालू आहे. परंतु त्यामध्ये आता सध्याची जे भेसळी प्रकरण, चांदीमध्ये भेसळचं प्रकरण चालू आहे, ते भेसळ प्रकरण अतिशय वाईट आहे. त्या गावाला, व्यवसायाला अतिशय हानिकारक आहे. आणि जे लोक यामध्ये भेसळ प्रकरण करतात आणि ते कुठं कुठं करतात, काय काय करतात आणि त्यांचा म्होरक्या कोण आहे, ते कुठं केला आहे, हे त्याचा मग म्होरक्या काढला पाहिजे. आता काय होते, फक्त पकडायचं, त्यांच्या रिकव्हरी करायची आणि त्यांना सोडून द्यायचं असं चाललं आहे. परंतु त्या लोकांना पकडून त्यांच्या गुन्हे नोंद केली पाहिजेत आणि त्याचा समूळ उच्चाटन केलं पाहिजे. कुठं ते तयार झाल्या आणि कुठं तयार करून तो कोण विकतोय आणि कोण देतोय हे पहिला गावलं पाहिजे, तर त्यापासून आपली उपरी सुटका होणार आहे. नाहीतर ही टोळी बाजूला झाली, दुसरी टोळी तयार होणार आणि तो मोरक्या त्यांना देणार, ती परत चालू राहणार. तसं न होता जो मूळ कोण करतो मोरक्या त्याला काय ते काढलं पाहिजे, हेच मी या ठिकाणी बोलतो आणि मग दोन शब्द जय.
मी अजित सखाराम सुतार, शिवसेना तालुका प्रमुख हुपरी. हुपरीमध्ये ज्या गुंडांनी चांदीची भेसळ करून व्यापाऱ्यांना गंडवलं, व्यापाऱ्यांना गंडा घातला आणि त्यांच्यावरती राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊन त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पण त्या आरोपींनी ही भेसळयुक्त चांदी कुठल्या कारखान्यात तयार केली, ती कशा पद्धतीने तयार केली, त्याच्यामध्ये इतर मिक्स केलेला धातू तो कोणता आहे आणि अशा पद्धतीने भेसळ केलेली त्यांनी चांदी यापूर्वी या देशामध्ये वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये कुठं कुठं त्या व्यापाऱ्यांना दिली आणि कोणाकोणाची फसवणूक केली याचा छडा लागणं खूप गरजेचं आहे. कारण या चोरांनी या हुपरी गावाचं नाव बदनाम केलेलं आहे आणि यातील जे जे आरोपी असतील, अद्याप काही आरोपी बाहेरच आहेत, यांचे पाठीराखे आहेत, त्यांना देखील पोलिसांनी चौकशीत निष्पन्न करून त्यांच्यावर देखील अटकेची कारवाई करावी आणि ह्या टोळीचा पर्दाफाश करून समूळ उच्चाटन करून टाकून या हुपरीला एक संरक्षण द्यावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
आज या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचं कारण चांदी व्यवसायाला काळीमा फासणारी जी घटना हुपरीत घडली, ती ज्याचे मूळ आहेत, जे गुन्हेगार आज हुपरीत मोकाट फिरत आहेत, त्यांच्यावर फक्त कारवाई न करता फक्त त्यांना समज देऊन सोडाल्यात किंवा त्यांच्यावर नुसती हे कराल्यात.